म्हशीच्या गोठ्यामध्ये सुरू असलेल्या अवैध गॅस रिफिलिंग करणाऱ्या अड्ड्यावर पोलीस ACP पथकाची धाड. सिटी चौक पोलीस ठाणे हद्दीत अवैधरित्या गॅस रिफिलिंग होत असल्याची माहिती गुप्त बातमीदारांमार्फत सहाय्यक पोलीस आयुक्त संपत शिंदे यांना मिळाली. त्यानंतर त्यांनी सिटी पोलिसांची मदत घेत मोठ्या प्रमाणात असलेल्या गॅस रिफिलिंग सेंटरवर धाड टाकली आणि त्या ठिकाणी अवैधरित्या गॅस रिफिलिंग करणाऱ्या 10 आरोपींसह 30 लाख रुपयेपेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. यात एकूण 234 सील पॅक सिलेंडर पोलिसांनी जप्त केले आहेत. त्याबरोबर 2 गॅस एजन्सी यांना या गोष्टीसाठी मदत करत असल्याचे देखील समोर येत आहे. त्यामुळे रॅकेट मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त करण्यात आला असून पुढील तपास आम्ही करत असल्याची माहिती पोलीस आयुक्त संपत शिंदे यांनी दिली आहे.
आमच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जावेद बाबूलाल पठाण हा आपल्या साथीदारांसह आमच्या सिटी चौक पोलीस स्टेशनच्या मागील एरियामध्ये फार मोठ्या प्रमाणात सरकारी गॅस सिलेंडर, त्यात HP असेल, भारत गॅस असेल, असे गॅस सिलेंडर अवैधरित्या जमा करून आणि तसेच काही कमर्शियल सिलेंडरसुद्धा सोबत ठेवून त्यातील या HP आणि भारत गॅस सिलेंडरमधील गॅस त्या कमर्शियल सिलेंडरमध्ये भरून ते सिलेंडर बाजारामध्ये बाजारभावाने विकत आहे. तसेच त्या सिलेंडरमधील काही गॅस हा रिक्षा वगैरे याच्यासाठी सुद्धा इंधन म्हणून वापरत आहे. तसेच त्यातील गॅस काढून काही छोटे सिलेंडर भरून ते सुद्धा त्याची विक्री करत आहेत अशी माहिती मिळाल्यावरून आणि फार जास्त आरोपींची संख्या असल्याची शक्यता अशी माहिती मिळाल्याने मी प्रथमतः माझ्या ऑफिसचे सर्व कर्मचारी गोळा केले आणि रेड मोठी असल्याने मी सिटी चौक पोलीस स्टेशनचे PSI Dagadkher व 5 कर्मचारी आणि क्रांती चौक पोलीस स्टेशनचे PSI खटके व 5 कर्मचारी यांना गोळा केले. तर आम्ही सर्व टीमनी जी मला खबर मिळाली त्या खबरेच्या ठिकाणी आम्ही अचानक रेड केली असता फार मोठ्या प्रमाणावर गॅस रिफिलिंगचं काम चालू असलेलं प्रत्यक्ष लाईव्ह आम्हाला दिसून आलं. आम्ही सर्व माझ्या स्टाफच्या मदतीने सर्व आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आता या सर्वांविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत.